आघाडीच्या बाबतीत आमच्या बैठका बाकी आहेत, पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काही आहे या सगळ्याचं अवलोकन करून काही दिवसामध्ये पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत. यांच्याकडे नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, पालकमंत्री आहेत, संकटमोचक आहेत, पण त्यांची सर्वांची ताकद कमी पडते म्हणून त्यांना इतर पक्षातले जिंकणारे उमेदवार घ्यावे लागतात, कारण यांचे चेहरे फेल आहेत. मला वाटतं एक दोन चार दिवसामध्ये याची घोषणा होईल आणि तत्पूर्वी आपल्या पक्षाची एक बैठक व्हावी, त्याच अनुषंगाने आज जळगाव महानगरपालिकेची सर्व पदाधिकाऱ्यांची, माजी नगरसेवक जे कोणी मागच्या वेळेला निवडणूक लढवले ते न आमचे उमेदवार, ह्या सगळ्यांची आज बैठक घेतली, त्यांची मानसिकता घेतलेली आहे. अजून आघाडीच्या बाबतीत आमच्या बैठका बाकी आहेत, पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काही आहे या सगळ्याचं अवलोकन करून काही दिवसामध्ये पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत.
आज इच्छुक आले होते, किती जणांचे अर्ज प्राप्त आहेत काय?
पक्षाकडे कालपर्यंत एकशे तीस लोकांचे अर्ज आलेले आहेत, अजूनही कित्येक लोक संपर्कात आहेत. निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत या जळगाव शहरामध्ये काय होईल हे त्या त्या वेळेला आपल्या लक्षात येईल. आणि नक्कीच सांगतो की या शिवसेनेचा धसका या लोकांनी घेतलेला आहे, कारण यांच्याकडे नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, पालकमंत्री आहेत, संकटमोचक आहेत, पण त्यांची सर्वांची ताकद कमी पडते म्हणून त्यांना इतर पक्षातले जिंकणारे उमेदवार घ्यावे लागतात, कारण यांचे चेहरे फेल आहेत म्हणून निवडून येणारे उमेदवार दुसऱ्या पक्षातनं घ्यावे लागतात. ह्याच्यातच शिवसेनेचा विजय आहे.